नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. उद्या सकाळी बाप लाडक्या बाप्पाचं आगमन आहे आपल्या घरी. उद्या सकाळी व्हिडिओ काढायला मिळणार नाही आपल्यालाही, तर मी आज रात्रीच काढून ठेवतो, कारण की रात्री तीन वाजता आकाश आणि उद्याच्या घरी लाडक्या बाप्पाची स्थापना आहे. त्यांना सुतक पडले तर त्यांनी बोलले की तुम्ही सगळं करा. तर आज आम्ही सगळं करणार आहे स्थापना बिपना. ते व्हिडिओमध्ये येईलच पुढे, तुम्हाला समजेलच. कुर्ता बिडता एकदम मस्त घातला आहे आपण. उद्याची तयारी आजच करतोय व्हिडिओची. आजच आपण कुर्ता बिडता घातला आहे. तुम्हाला दाखवतो कुर्ता कसा आहे. उद्या पण तुम्हाला दिसेलच तो. एकदम फॉर्ममध्ये आहे मी उद्यासाठी. स्थापनेचा टाईम होता तीन आणि भटजी येऊन बसले दीड वाजताच आणि आजचा सगळा गोंधळ झाला आहे. मग काय दादा तीनच्या ऐवजी दीड वाजता झाला आहे आंघोळ करून पूजा करायला. हा भाऊ बघतोय भटजीला खरंच येतंय का. हा बाबा येतंय येतंय, हा येतंय. आकाश भाऊ आणि उदय भाऊच्या घरची पूजा आम्हीच करत होतो, कारण की त्यांना सुतक पडलं होतं. मग काय मंडळ हाजीर. भटजी एवढ्या स्पीडमध्ये बोलत होते की सगळे त्यांच्याकडेच बघत होते.
विद्याफलं देव फलं देव लक्ष्मी देवी लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां रेषामेर वैष्णव हृदयस्व विज्ञान विजनार्दन विनायकं महेश्वरान सरस्वती पूर्ण सर्व कार्यार्थ सिद्ध्या विविध पूजित सुरासुर सर्वविघ्न हर ऐश्वर्य प्राप्त्यर्थं सकल पीडा परिहारार्थं मनेप्सित सकल मनोरथ सिद्ध्यर्थं प्रतिवार्षिक भाद्रपद शुक्ल चतुर्थी
हा इकडे बघा नखं खातोय आणि काय चुकीचं ऐकलं काय माहीत. ठीक आहे चाका चकाना चांगलं आहे का बाबा काय झालंय? परत सांगतोय काहीतरी मोठा असेल. हा असेल काहीतरी मोठाच असेल. हा हसतो इकडं, सगळे हसतायत सगळे. काय माहिती काय झालं. हा बघा किती हसतोय बघ, हा बघ बघा बघा, हा हा. आणि इथं बघा रात्रीचे वाजले तीन, डोळे बंद केले मस्त झोप लागते. आणि एकदम स्पीड पण बघा कसला जोरजोरात.
शूर्पकर्णकं रक्तवास.
बाप्पा एकच मागणं आहे, भावाचे कष्ट खूप झालेत, फक्त प्रयत्नांना साथ दे. गणपती बाप्पा मोरया. बाप्पाची स्थापना झाली, बाप्पा विराजमान झाले. आता वाजले सकाळचे चार. आता जाऊया नाश्त्याची सोय करू कुठेतरी. मग परत सकाळी आपल्याला आपला बाप्पा पण आणायचा आहे माझ्या घरचा. आता निघालो आहे गाडीवर नाश्ता करायला. कॅमेरा ऑन केला नाही केला की तयारी करायची, केस बिस वरती करायची. हा ड्रायव्हर पण या साईडला कुणाल भाऊ पप्पी देताना आहा कडक. इकडे आकाश उदय. नाश्ता काय भेटलाच नाही, जो भेटला तो बरोबर नव्हता. आता चला घरी गप. तर आपल्या लाडक्या बाप्पांना आपण घेऊन चाललो आपल्या घरी. मस्त बाप्पांनी घेऊन आपण घरी येतोय. मागचा व्ह्यू बघा कसला कडक आहे, खतरनाक ना, भारी एकदम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मस्त आपल्या घरी बाप्पा येत आहेत, बरं वाटते, सुख वाटते. इथे वहिनींनी मस्त बाप्पाची पूजा केली, आरती ओवाळली. वा वा वा. पण पूजा करून घेतली बाप्पाची. फायनली बाप्पांचं आगमन झालं घरात, मस्त वाटतंय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मग बाप्पांना आम्ही मस्त विराजमान करून घेतलं.
बाप्पांना पंचामृताने मस्त पूजा केली. यावेळी छोट्या भावाला पूजेचा मान दिला. कधी करत नाही पूजा, आज शिकेल थोडं थोडं हळूहळू. आईने त्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलायला सांगितलं. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय. फायनली बाप्पांची स्थापना झालेली आहे. ते विराजमान झालेत बाप्पा. सुख वाटतंय, सुखाचे दिवस चालू झालेत. वा वा. डेकोरेशन बिकोरेशन एकदम कडकमध्ये होतं, भारी वाटत होतं. बाप्पा आले घरी. मग बाप्पासोबत थोडे फोटो काढून घेतले. पहिल्याच दिवशी आरती गाजवली, बघा कशी ती. लहान पोरं पण मस्त आरती बोलतात. छोटा वारकरी. आरती झाल्यावर नाचलो रात्री. ए थांबा, तुम्हाला नाचता येत नाही, मी दाखवतो बघा कसं नाचतात. थोडं घागर घेऊन नाचलो.
डोईवरी भरली घागर रे, कान्हा नकोस रे.
लहान पोरी मस्त नाचत होते, एकदम मस्त. इकडे मस्त आईने पुरणपोळी बनवायला घेतली होती. हे बघा कशी मस्त पुरणपोळी बनवतात बघा, एकदम मस्त पुरण टाकलं जाते त्यात. आणि इकडे आई मस्त पुरणपोळी टाकते. एकच खायची तिकडेच राहायचं, असं काम आहे आपल्या आईचं. एवढं मोठी बनवली की भाई एकच खायची, परत मागितलीच नाही पाहिजे दुसरी. एवढी मोठी पुरणपोळी, बाबो एवढी पंधरा वीस टाकल्या. आईला बोललं बस झालं. आई बोलते नको अजून बाकी आहे. इकडे भात, आमटी, खीर. ही इथं भज्या टाकते. येत नाहीत, शिकते थोड्या थोड्या. काय माहीत सासरी जाऊन काय करते, मार खाते का काय करते. छोटे पोरांना मस्त जेवण होतं. वा वा, खातायत बघा कसे मस्त. मग परत रात्री नाचायला बोला जय खानदेश. मग पिऊ बोलली तुम्ही पण नाच.
शेवटची रात्र होती, मग काय गाजवून टाकली, गाणेच गाणे.
बोल आहेत, रडू नको बाळा, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
बाप्पाची शेवटची आरती.
जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला, गणपती दिसला ग देव गालात हसला. ना मेरा लौट के तुझको आना है, आना है, तेरा दर्शन पाएंगे, हमको आना है. मोरया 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 रे, मोरया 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 रे.
आमची दीदी बोलते बाप्पा.
बाप्पा चालले, बाप्पा चालले बघ. एक दोन पुढच्या वर्षी
ये साकड घाली तो गाभाऱ्यात माथा, आभाळावरून राहू दे र कृपा. नमन तुझे मी करीतो र देवा, भरून झरू दे तुझी चर कृपा.
हिमतीच बीज दे भुई तुझ्या दारची, उभा राहू वादळी ना भीती कुणाची.
साथीला तू राहू बा मी वाट चालतो, खडतर वांगडी असो वा दूरची.
पुढच्या वर्षी
लवकर या.